नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि आपली जी एक कोंबडी होती मित्रांनो, जिने एक 4-5 दिवसामध्येच एक पिलू काढलं होतं, तर तिची पिलं निघायला चालू झालेली आहेत. आणि जस्ट आत्ता एक मी सहज बघितलं तर एक अंडं फुटलेलं दिसलं, मला बघूया तर काय शेल निघालं होतं मित्रांनो आणि आतलं पिलूमध्ये होतं. तर हे एक ब्लॅक पिलू आपल्याला दिसतंय आणि दुसरं एक शेल निघालेलं आहे मित्रांनो. आणि आपण हे बंडूकडून आणलेली अंडी आहेत, म्हणजे आपल्या विद्यार्थ्याच्या शेतामधून आपली अंडी आणलेली आहेत ही, आणि त्याच्या काकूकडून पण आले आहेत. इकडे मल्टी कलर आणि उंच पायाची आणि उंच मानेची असे दोन व्हरायटी इकडे होत्या मित्रांनो, आणि ती अंडी आपल्याकडे आहेत आणि त्याचीच हे दोन पिलं निघालेली आहेत. मे बी एक कडकनाथची कोंबडी होती, मिक्स कडकनाथ, म्हणजे कडकनाथ आणि गावठी क्रॉस होऊन एक जे ब्रीड तिकडे होती, तर तिचं अंडा असेल हे मे बी. आणि हे ब्लॅक जे दिसतंय ते तिचंच पिलू असेल. आणि हे मस्तपैकी एकमेकांना चोच मारत होते, बघायला पण खूप सुंदर दिसत होतं मित्रांनो. आणि इकडे एक लाईव्हमध्ये रिसेंटली एक अंडं पण निघत होतं मित्रांनो, म्हणजे हे तिसरं अंडं होतं. आणि मग विचार केला की चला आता हे निघतंय म्हणजे आपण तुमच्यासाठी लाईव्ह ह्याला शूट करूया, आणि जे नवीन आहेत ना त्या लोकांना कळेल की खरंच अंड्यांमधून पिलू कसं निघतं. मग ते म्हणलं आणि त्या लोकांसाठीच मी हा व्हिडिओ शूट केला आहे, म्हणजे अंड्यांचा खास, म्हणजे अंड्यातून पिलू निघतं कसं ते मी पुढे दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि तत्पूर्वी मित्रांनो, Gavthi darbar 2 या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, का तर तुम्हाला माहीत आहे बऱ्यापैकी नवीन जुन्या लोकांना की आपले स्ट्राईक आलेले आहेत या चॅनलला, तर ही कधीही जाऊ शकतं मित्रांनो. आणि आपण कॉन्टॅक्टमध्ये राहण्यासाठी किंवा तुम्हाला नवीन नवीन पक्षी मल्टी कलरचे म्हणा, साध्या कलरमध्ये म्हणा, प्युअर गावरान पक्षी माझ्याकडून जर परचेस करायचे असतील तर आपलं Gavthi darbar 2 हे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. ऑलरेडी तिकडे 1000च्या वर सबस्क्रायबर झालेले आहेत. आता वॉच टाईम पण तुमच्या सपोर्टमुळे कमी हो म्हणजे भरेल मित्रांनो वॉच टाईमसुद्धा, त्याला पण 1000 तास बाकी आहेत. तर तुम्ही जर थोडासा सपोर्ट केलात तर नक्की ते वॉच टाईम पण कंप्लीट होईल आणि मग लगेच आपलं चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल मित्रांनो. आणि तिकडे पण आपण छान छान असे व्हिडिओ टाकत असतो आणि या चॅनलपेक्षा तिकडे डिटेल्समध्ये देत असतो मित्रांनो. इकडे तर देतच असतो, पण तिकडे जास्त डिटेल्समध्ये आपण त्या व्हिडिओ मी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. तर नक्की तुम्ही Gavthi darbar 2 या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि इकडे मित्रांनो पिलू निघालेला आहे, मी थोडीशी त्याला मदत करतोय आणि आता एकदम व्यवस्थित निघालेला आहे मित्रांनो. त्याचा प्लॅसेंटा वगैरे एकदम दिसत आहे, हा आहे त्याचा प्लॅसेंटा मित्रांनो. आणि या पिशवीच्या आत हे पिलू असतं आणि मस्त एकदम छान एकदम गुटगुटीत असा पिल्लू आहे. जस्ट त्याला सुकायची गरज आहे मित्रांनो. आणि लगेचच आपण त्याला कोंबडीच्या खाली ठेवलेलं आहे आणि त्याला प्रॉपर हीट एकदा भेटली ना 1-2 तासासाठी तर ते पिल्लू एकदम टणटणीत होऊन जाईल मित्रांनो. तर जास्त तर असं मदत आपण करू शकतो, थोडीफार मदत करू शकतो मित्रांनो, जास्त मदत करायची नसते. पिल्लाला स्वतः स्वतः बाहेर निघताना खूप भारी वाटतं किंवा निघायला पाहिजे, तर ते जास्त दिवस जगतं मित्रांनो. आणि इकडे आता सकाळ झालेली आहे आणि सकाळचा हा एक व्ह्यू आहे. ते दोन पिल्लं होती, ती दोन पिल्लं पण आपण तीन पिल्लं जी होती मित्रांनो तर ती दुसऱ्या कोंबडीखाली लावून दिली लगेचच. आणि हिला प्रॉपर सगळ्या अंड्यांवरती बसून दिलं. म्हणजे का असं केलं मित्रांनो, तर पिलो असल्यानंतर ही दुसरी अंडी सेकणार नाही जास्त, त्यासाठी मग ह्या व्यवस्थित प्रॉपर हीट भेटली की असे पिलं एकदम खळखळ पिलं निघतात मित्रांनो अंड्यांमधून. तरी पण 2-4 अंडी आहेतच मित्रांनो. यामध्ये मी चेक केलं होतं तर एक 4 अंडी एकदम हलकी लागत होती आणि एक 5वं अंडं जड लागत होतं. म्हणजे त्याचा अर्थ असा असतो की एक अंडं मध्ये तर पिलू होतं पण ते पिलू एक्सपायर झालं होतं मित्रांनो, मध्येच मेलं होतं. म्हणजे काय एखाद्या वेळेस ह्युमिडिटी कमी पडली असेल, एखाद्या वेळेस हीट जास्त झाली असेल, एखाद्या वेळेस त्याला प्रॉपर हीट नाही भेटली असेल तर ते पिलू मरून पण जातं मित्रांनो, किंवा वीक पिलं आतच कोंडून मरतात पण. तर या गोष्टी होतात. आता हे 5 आहेत पण 5 पैकी 4च फर्टाईल आहेत मित्रांनो, आणि त्यामध्ये जिवंत पक्षी 4 आहेत, 4 पिल्लं जिवंत आहेत आणि एक 5व्या ह्याच्यामध्ये ऑलरेडी डेड पिलो आहे अंड्यामध्ये. तर एकदम छान अशी पिलं आपल्याकडे निघालेली आहेत आणि क्वालिटीची पिल्लं मित्रांनो. तर ह्याचा पार्ट 2 मी तुम्हाला दाखवेन. हे पिलं बंडूच्या शेतातली आहेत आणि बंडूच्या काकूंच्या शेतातली आहेत. तर दोन ठिकाणची एकदम छान क्वालिटीची प्युअर गावठी पिल्लं मित्रांनो, आणि हाईट आणि वेट खूप सुंदर आहे या पिलांचं. तर दुसरा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवेन, तिकडे तुम्हाला दिसतील की ह्यांची साईज किती मोठी आहे मित्रांनो. तर खरंच खूप मोठी साईज आहे, का तर मी पिलू हाताळताना वजनदार पिलू दिसत होतं मित्रांनो आणि एकदम मोठं दिसत होतं. आणि हे पिलं 100% मित्रांनो साईजला पण मोठे होतील आणि हाईटला पण मोठे होतील. तर हे आपल्याला सध्या तरी घरी ठेवायचं, विकायसाठी नाही आहेत. तर हे कसे वाटले तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.